Kanhan police station अंतर्गत Nagpur जबलपूर राष्ट्रीय चारपदरी महामार्गावरील वाघोली बस स्टॉप जवळ काळी लाल टाटा एस सुपर चारचाकी वाहनाच्या धडकेत महिलेचा मृत्यू झाल्याने पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोमवारला दुपारीच्या सुमारास गौरव ज्ञानेश्वर तांदुळकर, वय वर्ष बावीस, राहणार कुंभापूर, तालुका मौदा, हे आपल्या पत्नी नामे प्रांजू गौरव तांदुळकर, वय वर्ष एकवीस व मोठा भाऊ रोशन तांदुळकर यांच्यासोबत वाघोली गावातून निघून कुंभापूर येथे जाण्याकरिता पायदळ निघाले होते. वाघोली बस स्टॉप जवळ येऊन जबलपूर हायवे रोड क्रॉस करीत असताना Nagpur येणाऱ्या काळी लाल Tata Ace super M H three one D S four one two वनच्या चारचाकी वाहन चालक कलीम शमी खान, वय वर्ष पन्नास, राहणार Nagpur, यांनी आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून गौरव यांच्या पत्नीला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात महिलेच्या डोक्याला उजव्या साईडला जब्बर मार लागला व मेयो रुग्णालय Nagpur येथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. सदर प्रकरणाबाबत Kanhan पोलिसांनी गौरव तांदुळकर यांच्या तक्रारीवरून आरोपी वाहन चालक कलीम खान याला अटक करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार सतीश फुटाणे हे करीत आहेत. maharashtra T V twenty four करिता ऋषभ बावनकरची रिपोर्ट, Kanhan.